नमस्कार. कधीकधी काही गोष्टी आपल्या अगदी डोळ्यांसमोर असतात, पण त्यामागचं रहस्य आपल्याला माहीत नसतं. आज आपण अशाच एका रहस्याबद्दल बोलणार आहोत, जे एका प्रसिद्ध आडनावामागे तब्बल पंधराशे वर्षांपासून लपलेलं आहे. शेक्सपियरने म्हटलं होतं, नावात काय आहे? पण खरं सांगायचं तर काही नावांमध्ये फक्त ओळख नसते, तर त्यामागे एक मोठा इतिहास, एक मोठं साम्राज्य दडलेलं असू शकतं. आणि आज आपण बोलतोय साळुंखे कुळाबद्दल. विचार करा, एका आडनावात दीड हजार वर्षांचा प्रवास, भारताच्या तीन मोठ्या राज्यांना जोडणारा इतिहास. चला तर मग हा प्रवास नेमका कसा होता तेच पाहूया. चला सुरुवात करूया आजपासून. म्हणजे आज आपण साळुंखे कुळाला कसं ओळखतो, त्यांची आजची ओळख काय आहे? आज जर पाहिलं तर साळुंखे हे शहाण्णव कुळी मराठा समाजातलं एक मोठं आणि प्रतिष्ठित नाव आहे. देशमुख, सरदार अशा महत्त्वाच्या पदव्या त्यांनी भूषवल्या आहेत. सातारा, कोल्हापूर, औरंगाबाद या भागांमध्ये त्यांचं मोठं अस्तित्व आहे. पण खरी गंमत इथेच आहे. त्यांची कहाणी इथून म्हणजे महाराष्ट्रातून सुरू होतच नाही. ती सुरू होते खूप खूप दूर आणि खूप पूर्वी. आणि त्यांच्या या प्राचीन मुळांपर्यंत पोहोचण्याचा सगळ्यात मोठा धागा कुठे सापडतो माहितीये? तो त्यांच्या नावातच जडलाय. हे एखाद्या भाषिक गुप्तहेर कथेसारखंच आहे. जरा या नावाच्या प्रवासाकडे बघा. हे फक्त नावाचे उच्चार बदलले असं नाहीये, हा चक्क एका राजवंशाच्या स्थलांतराचा नकाशा आहे. सगळी सुरुवात झाली चालुक्य या संस्कृत शब्दापासून. मग कर्नाटकात पोहोचल्यावर त्याचं झालं सलुकी. तिथून पुढे गुजरात आणि राजस्थानात तेच नाव सोळंकी म्हणून ओळखलं जाऊ लागलं आणि अखेरीस महाराष्ट्राच्या मातीत आल्यावर ते झालं साळुंखे. कमाल आहे ना? म्हणजे बघा, हा फक्त नावाचा बदल नाहीये, हा एक नकाशा आहे. कर्नाटक, मग गुजरात आणि मग महाराष्ट्र, हा संपूर्ण प्रवास त्या नावानेच आपल्यासमोर उलगडला आहे. बरं, हा झाला भाषिक पुरावा, पण याचा काही भौतिक पुरावा आहे का? हो, नक्कीच आहे, आणि तो त्यांनी दगडांवर कायमचा कोरून ठेवलाय. चला, तो माग काढूया. त्यांच्या प्रवासाचे तीन मोठे टप्पे आहेत. पहिला सहाव्या ते बाराव्या शतकाचा, कर्नाटकात चालुक्य म्हणून. दुसरा टप्पा दहाव्या ते तेराव्या शतकात, जेव्हा त्यांची एक शाखा गुजरातमध्ये सोळंकी म्हणून उदयास आली. आणि तिसरा महत्त्वाचा टप्पा म्हणजे तेराव्या शतकानंतर, जेव्हा ते महाराष्ट्रात साळुंखे म्हणून एका नव्या समाजरचनेत विलीन झाले. कर्नाटकात त्यांचं वैभव किती मोठं होतं याचं एक उदाहरण म्हणजे इटागीचं महादेव मंदिर. विचार करा, इसवी सन अकराशे बाराच्या शिलालेखात त्या मंदिराला देवालय चक्रवर्ती म्हटलंय, म्हणजे मंदिरांचा सम्राट. या एका उल्लेखावरून त्यांच्या स्थापत्यकलेची भव्यता आपल्या लक्षात येते. आणि हीच कला, हेच वैभव ते गुजरातमध्ये घेऊन गेले. तिथे त्यांनी जे काही घडवलंय ते तर अद्भुत आहे. मोढेराचं सूर्यमंदिर, राणी की वाव नावाची पायऱ्यांची विहीर, हे तर स्थापत्यकलेचे चमत्कार आहेत. त्यांचं वाळूच्या दगडावरचं कोरीव काम पाहिलं की आजही थक्क व्हायला होतं.
पण प्रत्येक साम्राज्याला कधी ना कधी उतरती कळा लागते. गुजरातच्या सोळंकी राज्याचा अस्त झाला आणि त्यानंतर या कुळाने महाराष्ट्राकडे स्थलांतर केलं आणि इथेच त्यांच्या आयुष्यात, त्यांच्या स्थानात एक प्रचंड मोठा बदल झाला.
हा बदल किती मोठा होता याची कल्पना करा. जे कालपर्यंत सम्राट होते ते आता फक्त वतनदार झाले होते. जे स्वतःच्या राजधान्यांमधनं अख्ख्या साम्राज्यावर राज्य करायचे ते आता देशमुख, सरदार म्हणून छोटे प्रदेश सांभाळत होते. स्वतःची सोन्याची नाणी पाडणारे आता दुसऱ्या सत्ताधीशांच्या सेवेत रुजू झाले होते. म्हणजे संपूर्ण सत्तेचं आणि स्थानाचं स्थित्यंतर झालं.
पण याचा अर्थ असा नाही की त्यांचा प्रभाव संपला. नाही, तो फक्त नव्या नावांमध्ये विभागला गेला. सातारा जिल्ह्यातले पाटणकर, पुण्यातले माहूरकर, काथीकर देशमुख, इतकंच काय, अगदी रत्नागिरीचे सावंतसुद्धा. ही सगळी घराणे मूळ साळुंखे कुळाच्याच वेगवेगळ्या शाखा आहेत. त्यांची नवी आडनावं त्यांच्या नव्या वतनाच्या गावांवरून आली.
आणि या सगळ्या बदलाचा, या स्थित्यंतराचा सगळ्यात मोठा आणि ठोस पुरावा कुठे मिळतो? तर तो मिळतो त्यांच्या प्रतीकांमध्ये झालेल्या बदलात. हा त्यांच्यासाठी एका सांस्कृतिक पुनर्जन्मासारखाच होता.
चालुक्य आणि सोळंकी या दोन्ही राजवटींचं मूळ राजचिन्ह होतं वराह, म्हणजे रानडुक्कर. हे विष्णूच्या वराह अवताराचं प्रतीक होतं, जो पृथ्वीचा रक्षणकर्ता मानला जातो. थोडक्यात, राजा हा राज्याचा रक्षणकर्ता आहे हेच यातून दाखवलं जायचं.
पण महाराष्ट्रात आल्यावर, मराठा म्हणून नवी ओळख स्वीकारल्यावर त्यांनी हे चिन्ह पूर्णपणे सोडून दिलं आणि त्या जागी स्वीकारलं पिवळं निशाण. हा त्यांच्या नव्या मराठा ओळखीचा जणू जाहीरनामाच होता.
विचार करा, जवळपास सातशे वर्ष ज्या वंशाची ओळख वराह हे राजचिन्ह होतं, त्यांनी महाराष्ट्रात आल्यावर ते सोडून दिलं. त्या जागी अगोचरी मुद्रा आणि पिवळं निशाण आलं. ज्यांची स्वतःची सोन्या चांदीची नाणी होती, त्यांनी आता वतनदार म्हणून दुसऱ्यांचं चलन वापरायला सुरुवात केली. यावरून स्पष्ट दिसतं की त्यांची संपूर्ण ओळखच बदलून गेली होती.
तर मग त्यांच्या या नव्या मराठा ओळखीची जडणघडण पूर्ण कशी झाली? इथे ही कहाणी आणखीनच रंजक वळण घेते.
हे समजून घेण्यासाठी आपल्याला एक संकल्पना माहीत हवी, लोकव्युत्पत्ती. म्हणजे काय, तर जेव्हा एखाद्या शब्दाचा खरा अर्थ लोकांना माहीत नसतो किंवा विसरला जातो, तेव्हा लोक त्याच्या आवाजावरून, त्याच्या ध्वनीवरून एक नवी सोपी गोष्ट तयार करतात. आणि साळुंखे कुळासोबत नेमकं हेच घडलं. आपण पाहिलं की जुन्या शिलालेखांमध्ये त्यांचं नाव सलुकी असं सापडतं, पण काही पिढ्यांनंतर या नावाचा संबंध चौलुक्य या मूळ राजवंशाशी आहे हे लोक विसरून गेले. मग सलुकी या शब्दाच्या आवाजावरून त्यांनी त्याचा संबंध साळुंकी नावाच्या एका पक्षाशी जोडला आणि साळुंकीचं पीस हे त्यांचं देवक म्हणजे पवित्र चिन्ह बनलं. किती अद्भुत आहे हे!
म्हणजे बघा, त्यांच्या शाही वंशाच्या नावाचा एक विसरलेला भाषिक प्रतिध्वनी तो आजही त्यांच्या एका पवित्र देवकामध्ये जिवंत आहे. हा आहे त्यांचा दीड हजार वर्षांचा प्रवास, अखिल भारतीय सम्राटांपासून ते मराठा समाजाचा एक अविभाज्य घटक बनण्यापर्यंतचा.
थोडक्यात सांगायचं तर साळुंखे कुळाची ही कहाणी म्हणजे शाही रक्ताचा प्रादेशिक मातीशी झालेल्या एका विलक्षण संगमाची कहाणी आहे. त्यांनी आपली जुनी भव्य ओळख सोडून दिली आणि एका नवीन शक्तिशाली समाजात स्वतःला पूर्णपणे विलीन करून घेतलं.
हा सगळा इतिहास पाहिल्यावर एक प्रश्न मनात येतोच की आपल्यापैकी अनेकांच्या आडनावामागे असा कोणता मोठा विसरलेला शाही इतिहास दडलेला असू शकतो.